कोल्हापुरात आज इंडिया आघाडीच्या वतीनं आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर करण्यात आलेल्या कारवाईचा निषेध करण्यासाठी शाहू समाधी स्थळावर हे आंदोलन पार पडलं. आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर करण्यात आलेल्या कारवाईच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं शाहू समाधी स्थळ इथं आत्मक्लेश आंदोलन पार पडलं. आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या आंदोलनादरम्यान केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. बिहारमधील मतदार यादी पडताळणी आणि बनावट मतदारांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सोमवारी संसद भवन ते निवडणूक आयोग मुख्यालय असा मोर्चा काढला होता. या शक्ती प्रदर्शनादरम्यान राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, ज्येष्ठ नेते शरद पवार आणि सरचिटणीस प्रियंका गांधी यांना पोलिसांनी अटक केली होती. याच्या निषेधार्थ कोल्हापुरात हे आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलंय. निवडणुकीतील घोटाळ्यांबाबत राहुल गांधी यांनी ठोस पुरावे सादर केले तरीही निवडणूक आयोगाकडून उत्तर दिलं गेलं नाही. भाजपकडून या प्रकरणात चालढकल होत असल्याचा आरोप आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी केलाय. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी भाजप सत्तेच्या माध्यमातून लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केलाय. तर ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी ई व्ही एम आणि मतदार यादीतील घोटाळ्यांमुळे भाजपनं निवडणूक जिंकली आहे, मात्र यावर उत्तर देण्यासाठी सरकार निवडणूक आयोगाला परवानगी देत नसल्याचा आरोप केलाय. या आंदोलनात काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण, भारती पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष आर के पवार, अनिल घाटगे, गणेश जाधव, आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई, कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार, उदय नारकर, चंद्रकांत यादव, भाई बाबुराव कदम, माजी नगरसेवक ईश्वर परमार, दुर्वास कदम, जय पटकारे यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.